केव्हाची बाई शेंगा उकरू राहिली, काय हिच्याकडून शेंगा निघते का नाही? किती वेळ झाला, घरी जायचं, आंघोळ करायची अजून मला. अवय, झाल्या का शेंगा काढून?
अहो, कैनाचा खड्डा खोदू राहिले, शेंगा दिसूच नाही राहिले मले.
अरे अरे अरे, काय करू बाई, पाहू दे मला पहिलं तिथं जाऊन. नाही नाही हिच्या ये. अरे अरे अरे, त्या बापानं पाहिलं का शेंगा खाली राहत्या का व? अहो, ये शेंगा चोरी गेल्या, आपल्या शेंगा चोरी गेल्या. या लोकांनी उपटून काढून घेऊन गेले रातोरात.
उपटून काढून घेऊन गेले.
हे काय नुसते फोत्र ठेवले त्यांनी. हे बाई, शेंगा काढून घेऊन गेले ते. हे काय, याला काय, याला काहीच नाही राहिलं ना.
अरे
या पाय ना, हे तोडून नेल्या ना. या पाय, या पाय, तोडून नेल्या पाय, तोडून नेल्या आणि शेंगा सगळ्या.
बाई,
आणि शेंगा काढून खाली म्हणे. त्या बापाने शेती केली का अशी? शेंगा म्हणे खाली असन म्हणे.
अहो नाही व, पण आमच्या वावरामध्ये खालीच राहत्या शेंगा.
आच्या माईला, तो बापही खालीच राहत असन, जमिनीच्या खालूनच खात असन तोडून.
बापावर नका जाऊ बरं का तुम्ही.
चल चल चल, घरी चल, कंप्लेंट करावं लागते आता. शेंगा चोरीला गेल्या शेतातल्या सगळ्या रे बाबा. काय खरं झालं, कोणी नेले असन त्या माईला.
मायला
आपल्या शेजारच्यानीच नेले बरं का रातोरात काढून, शेजारच्यानीच.
ते चोरटाय ना, घरीच ताईला आता पाहते मी.
हा, शेजारच्यानी, शेजारचा नाही का आपल्या शेजारचा, त्यांनीच नेले आपल्या शेंगा चोरून रातोरात.
हा, तो आपल्या लई जडत वा.
एवढ्या एवढ्या पाहि ना, सगळ्या सगळ्या नेल्या, काहीच ठेवलं नाही ना.
एवढं बापरे,
चल तू चल, शेंगा चोरीला गेला रे बाबा.
अरे देवा,
बरं झालं तू घेऊन आली मला शेतात.
तुम्हाला मी म्हणलेस, हे सगळं तुमच्यामुळेच झालंय.
हा ना, शेतात लवकर नाही पाहिलं, गेल्या शेंगा चोरीला, वैताग आला.
एक महिना झाला, एक दोन महिने झाले, अजिबात येऊन नाही पाहिले गेले ना ते.
हं, जाऊ.